1इतिहास अध्याय 29 ओवी 10 ते 19. दावीद राजाची यहोवा देवाला उपकारस्तुतीची प्रार्थना. सर्व ऐश्वर्य, धन दौलत यहोवा देवा तुझ्याकडूनच आहे. दावीद म्हणतो, तू दिलेल्या संपत्तीतून तुझे मंदिर बांधण्यासाठी स्वइच्छेने व आनंदाने आम्ही दाने आणले आहेत, त्याचा तू स्वीकार कर व मंदिर बांधण्यास माझ्या मुलाला सुबुद्धी दे. दावीद राजाने यहोवा देवासाठी मंदिर बांधण्याची इच्छा प्रकट केली. त्यावेळी यहोवा देवाने सांगितले, तू खूप रक्त पाडले आहे, म्हणून तुझा मुलगा माझ्यासाठी मंदिर बांधेल. त्याप्रमाणे दावीद राजाने आपल्या मुलाला यहोवा देवाचे मंदिर बांधण्यासाठी सांगितले. मंदिर बांधण्यासाठी दावीदाने अधिकाऱ्याने व लोकांनी पुष्कळ दाने आणली. त्याबद्दल दावीद राजा यहोवा देवाची स्तुती व प्रार्थना करतो. आणि दावीदाने सर्व समुदायाच्या देखता यहोवा देवाची स्तुती केली आणि म्हटले, हे यहोवा देवा, आमचा बाप इस्राएल याच्या देवा, तू सदा सर्व काळ धन्यवादीच आहे. हे यहोवा देवा, महत्व व पराक्रम व वैभव व जय व प्रताप ही तुझीच आहेत, कारण आकाशात व पृथ्वीत जे काही आहे ते सर्व तुझेच आहे. हे यहोवा देवा, राज्य तुझेच आहे आणि तू सर्वांवर अधिकार करतोस. संपत्ती, सन्मान तुझ्याकडूनच आहेत आणि तू सर्व जगावर अधिकार करतोस. सामर्थ्य व पराक्रम तुझ्याच हाती आहेत. कोणाला थोर करणे, कोणाला शक्ती देणे तुझ्याच हाती आहे. तर आता आमच्या देवा, आम्ही तुझे उपकार मानतो आणि तुझ्या प्रतापी यहोवा नावाची स्तुती करतो. या प्रकारे आम्हा स्वखुशीने अर्पण करण्याची शक्ती तूच दिली आहेस. मी व माझे लोक काहीच नाही, कारण सर्व वस्तू तुझ्यापासूनच आहेत आणि जे तू आम्हाला दिले त्यांतूनच आम्ही तुला हे दान दिले आहे. कारण आम्ही आपल्या सर्व पूर्वजाप्रमाणे तुझ्यापुढे परके व उपरी आहोत. पृथ्वीवर आमचे दिवस सावलीसारखे आहेत आणि टिकून राहण्यासाठी काही आशा नाही. हे यहोवा आमच्या देवा, तुझ्या पवित्र नावासाठी तुझे घर बांधायला जो संग्रह तयार केला आहे तो सर्व तुझ्या हातून आलेला आहे आणि सर्व तुझेच आहे. आणि हे माझ्या देवा यहोवा, तू अंतःकरण पारखतोस आणि सरळपण तुला आवडते हेही मी जाणतो. मी तर आपल्या हृदयाच्या सरळपणाने खुशीने या सर्व वस्तू अर्पण केल्या आहेत आणि आता तुझे लोक येथे हजर आहेत. त्यांनी तुझे मंदिर बांधण्यासाठी स्वखुशीने अर्पणे दिली आहेत, हे मी आनंदाने पाहिले आहे. हे यहोवा, आमच्या पूर्वजाच्या अब्रामाच्या, इसाकाच्या व इस्राएलाच्या देवा, तू आपल्या लोकांच्या अंतःकरणातील विचारांच्या कल्पनात हे सर्व काळ राख आणि त्याची अंतःकरण तुझ्याकडे स्थिर करो. आणि माझा मुलगा शलमोन याने तुझ्या आज्ञा व तुझे नियम व तुझे विधी पाळावे व हे मंदिर बांधण्यासाठी तू त्याला पूर्ण हृदय दे. दावीद राजा स्वतः राजा असून तो समुदायाला म्हणतो, सर्व काही यहोवा देवाचे आहे आणि तू जे दिले त्याच्यामधूनच त्याच्या मंदिरासाठी तुझ्या इच्छेप्रमाणे दान दिलेले आहे. म्हणजेच सर्वांना ऐश्वर, संपत्ती व अधिकार हा यहोवा देवच देतो. त्यामुळे आपल्या संपत्तीचा, अधिकाराचा व यहोवा देवाने दिलेल्या पवित्र आत्म्याचा वापर यहोवा देवाची स्तुती करण्यासाठीच करावा. जे चमत्कार किंवा कार्य यहोवा देवच माणसाकडून करून घेतो, त्यामुळे माणसांना संत बनू नये व त्यांना भजू नये. ती मूर्तीपूजा आहे, कारण करता करविता यहोवा देवच आहे. त्यामुळे एकच यहोवा देवाकडे आपण त्याच्या आज्ञा व नियम मोडल्याबद्दल पापांची क्षमा मागून त्याच्या आज्ञा व नियम पाळूया व येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने यहोवा देवाजवळ आपल्या मागण्या व विनंत्या मांडूया. म्हणजे आपणाला कुठल्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही व चांगले आरोग्य मिळेल. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God, hallelujah.